शेपन्नास बारा पंचावन्न बारा साठ बारा साठ बारा पासष्ट बारा सत्तर बारा पंच्याहत्तर बारा ऐंशी बारा पंच्याऐंशी बारा नव्वद बारा पंच्याण्णव तेराशे तेराशे पाच तेराशे पाच लास अकराशे अकरा पंचावन्न अकरा पंचाहत्तर अकराशे पंच्याऐंशी बाराशे पाच बाराशे बाराशे पन्नास पंचावन्न बारा तेराशे तेराशे पाच तेरा दहा तेरा पंधरा तेरावीस तेरा पंचवीस तेरा तीस तेरा पस्तीस तेराशे चाळीस तेराशे चाळीस लकी अकराशे पाच अकराशे दहा अकरा पंधरा अकरा पंधरा अकराशे पंधरा बारा पंचवीस बारा तीस बारा पस्तीस बारा पस्तीस बारा चाळीस बारा पन्नास बारा बारा पंचावन्न बारा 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 साठ बारा साठ हरिओ साठ बारा बासष्ट बारा बासष्ट वाले बारा सत्तर बारा सत्तर वाले बारा पंच्याहत्तर बारा ऐंशी बारा पंच्याऐंशी नव्वद बारा नव्वद बाराशे बाराशे पाच बारा दहा बारा पंधरा बाराशे पन्नास बारा पंचावन्न बारा साठ बारा पासष्ट बारा सत्तर बारा पंचाहत्तर तेराशे तेराशे पाच तेरा दहा तेरा हजार तेरा हजार तेरा पंधरा तेरा वीस तेरा पंचवीस तेरा तीस तेरा तीस तेरा तीस मिळल

अकरा दहा पंधरा अकरावीस पंचाळीस पंचाळीस अकराशे पंचावन्न अकरा साठ अकरा पासष्ट अकराशे पासष्ट सव्वन अकराशे अकरा दहाशे पस्तीस अकरा चाळीस पंचाळीस अकराशे पंचावन्न बाराशे बाराशे पाच बारा पंच्याऐंशी अकरा पंधरा अकरावीस अकरावीस अकराशेशे पाच अकरा दहा अकरा पंधरा अकरावीस अकरावीस अकरा पंचवीस अकराशे तीस अकरा पस्तीस अकरा चाळीस अकरा अकरा पन्नास अकराशे पन्नास अकरा पंच्याहत्तर अकराशे पंचाहत्तर मेलास बारा पंचावन्न अकरा पंचाहत्तर बारा पंचावन्न बारा पंचावन्न बाराशे पंचाहत्तर लक्की 84 84 77 75 85 70 90 900 900 850 910 15 920 25 930 970 940 950 55 960 965 870 75 80 980 85 990 955 1000 1000 180 राशे पाचशे तेरा तेराशे पन्नास तेरा पन्नास तेरा पंचावन्न तेराशे पंचाळीस कोणत्या अकराशे भेलाशे इकडे अकरा पंच्याहत्तर अकराशे पंच्याहत्तर लागेल आठश आठशे पाच आठशे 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 पंचाळीस आठशे पन्नास आठशे पन्नास आठशे पंचावन्न नऊशे नऊशे पाच नऊशे दहा पंधरा नऊशे वीस पंचवीस नऊशे ती पासी नऊच्याऐंशी पंच्याण्णव पन्नास पंचावन्न नऊ साठ नऊ सत्तर पंच्याऐंशी नऊ नव्वद एक हजार पाच दहा पंधरा वीस एका हजार वीस पाऊस वीस पंचवीस आठशे तीस पस्तीस आठशे चाळीस पंचवीस आठशे पन्नास पंचावन्न आठशे साठ पाच आठशे सत्तर पंचहत्तर आठशे ऐंशी पंचाळीस आठशे नऊ पंच्याण्णव नऊशे नऊशे पाचशे नऊशे दहा पंधरा नऊशे वीस पंचवीस नऊशे तीस पस्तीस नऊशे ऐंशी पंचाळीस नऊशे पन्नास नऊशे पच्हत्तर एक हजार एका एका पाच एका दहा एका पंधरा एका वीस पंचवीस एकर तीस पस्तीस एका चाळीस पंचाळीस एकर पंचाळीस एकर पन्नास एका पंचावन्न एकर साठ पासठ एका पासष्ट पाऊस

બારશી ત્રીસ ચાલીસ પચાસ પંદર બેસ પંચવીસ ચાલીસ પંચાલીસ પન્નાસ તે પન્સ મિલ જાય अकरा एकशे पंच्याऐंशी बाराशे बश बारा पाच बारा दहा बारा पंधरा बारा वीस बारा पंचवीस बारा तीस बारा पस्तीस बारा चाळीस बारा पंचाळीस बाराशे पन्नास पंचावन्न बारा साठ पासष्ट बारा सत्तर बारा पंच्याहत्तर बारा पंच्याऐंशी बारा नव्वद बारा पंचानव तेराशे तेराशे पाच तेरा दहा तेरा पंधरा तेरा पंचवीस तेरा तीस तेरा पस्तीस तेरा चाळीस तेराशे पन्नास तेरा पंचावन्न तेराव तेराशे पंचान्नशे बाराशे पाच बाराशे बाराशे पाच पंचवीस अकराशे अकराशे पंचावन्न एका साठ एका चारशे चारशे पाच चारशे दहा चारशे दहा चारशे पंधरा चारशे वीस चारशे पंचवीस चारशे तीस पस्तीस चारशे चाळीस पंचाळीस चारशे पन्नास चारशे चारशे साठ चारशे साठ चारशे पाच साठ सत्तर चारशे सत्तर चारशे पंच्याहत्तर चारशे ऐंशी चारशे ऐंशी ऐंशी ऐंशी

साठ पासष्ट पंचवीस तीस हजार पन्नास पंचावन्न एका साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर एका ऐंशी पंच्याऐंशी एका नव्वद एका पंच्याण्णव अकराशे अकराशे पाच अकराशे दहा अकरा पंधरा अकरा वीस अकरा पंचवीस अकरा तीस अकरा पस्तीस अकरा चाळीस

अकरा साठ अकरा साठ अकरा आठशे दहा नऊशे एक हजार एका एक हजार एक हजार नऊशे पन्नास नऊशे साठ पाचष्ट नऊ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी नव्याऐंशी नऊशे ऐंशी पाचशे पाच पाचशे दहा पाचशे वीस पाचशे पंचवीस पाचशे पाचशे पन्नास पाचशे पंचावन्न सहाशे सहाशे पाच सहाशे पंचवीस सहाशे सहाशे पन्नास सहाशे पन्नास सातशे पन्नास નવશ નવશે પંચાર પાન પંચાવન સાઠ એવન બારશે બારાશ બારશો પાંચ બારાશ પંચ બાર બારાશે ત્રીસ બારાશે ત્રીસ બારા ત્રીસ पाच एका हजार पन्नास एका पन्नास एका पंचावन्न एका साठ एका साठ एका हजार साठ अकराशे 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 पाच अकरा पाच अकरा दहा अकरा दहा अकरा पंधरा अकराशे वीस अकराशे पंचवीस अकरा तीस अकराशे अकरा तीस आठशे तीस आठशे पस्तीस चाळीस आठशे पन्नास आठशे पंचावन्न आठशे आठशे पासष्ट आठशे सत्तर पंचाहत्तर आठशे ऐंशी पंच्याऐशी आठशे नव्वद आठशे पंचान्न नऊशे पाच नऊशे दहा नऊशे पंधरा नऊशे वीस नऊशे पंचवीस नऊशे तीस नऊशे पस्तीस चाळीस नऊशे पंचवीस पन्नास नऊशे नऊशे साठ नऊशे पासष्ट सत्तर नऊशे नऊशे ऐंशी नऊशे नऊशे ऐंशी अकरा पंधरा अकरावीस पंचवीस अकरा पस्तीस अकरा पस्तीस पस्तीस येवन